मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय हरी. मी नाईकवाडे सर. आज एक अ, सुंदर असा योग आला की सर्वात पहिली मी ओळख करून देतो की युवराज आणि आदिराज है ना, हे दोन बालकं आपल्या बदनापूर तालुक्यातले, आपलं छोटं गाव डोंगरगाव या गावातले रहिवासी आणि अतिशय गरीब एका शेतकऱ्याची मुलं. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांचं वय काय, आज पाचवी पाच सहावीचे पोरं आहे, पाचवी सहावीचे पोरं आहे. आणि कॉमेडी या माध्यमामधून ते कमीत कमी लाख ते दोन दोन लाख रुपये महिना कमवतात. विचार करायची गोष्ट आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या तरुण मुलांना मी एकच आवाहन करीन ज्यादा बोलण्यापेक्षा की आपले शेतकऱ्यांचे तरुण मुलं व्यसनाधीन झालेत आबा काका, पूर्ण व्यसनाधीन झाले.
बरोबर.
आणि आई बापाचं आपण कोपरं कोपरं विकवतो आणि दारू पितो, सिगरेट ओढतो, पुड्या ओढतो. आणि म्हणून मी या सर्व तरुण फळींना एकच आवाहन करीन की युवराज आणि आदिराज हे जे दोन लेकरं आहे आज दोन दोन लाख रुपये महिना कमावतात आणि दहा लाखाच्या पुढं त्यांना सोशल मीडियाला फॉलोअर्स आहे. हे एक आपल्यासाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. या लेकर या लेकरांचे वडील आहे, त्या वडिलाचं पण मी खरोखर कौतुक करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी येण्याचा योग म्हणजे आमचे सर्वांचे आदर्श आहे, माझे गुरु, ही सर्व टीम, गोविंदराज मिलचे सर्व सर्व चेअरमन आणि एक सोशल वर्कर आमचे सूर्यवंशी काका असतील आणि आमचे गुरुवर्य अंकुश आबा असतील, परत आमचे मार्गदर्शक ऋषिंदर काका असतील, शिवाजीराव असतील. मला काल दिल्लीहून एक पत्र आलं सोशल कामाची दखल घेत आणि मानवाधिकार जे आपण म्हणतो human rights and act commission, तर याचं विभागीय हेड म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली. तर त्या निमित्तानं आजच मी ते शेअर केलं. आणि याला म्हणतात खरा जिव्हाळा आणि याला म्हणतात खरे हृदयातील माणसं. आज मी शेअर केलं आणि शेअर केल्या केल्या लगेच मला या सर्व टीमचे फोन आले की सर तुम्ही कुठे, तुमचा सत्कार करायचा. म्हणून मी सर्वात प्रथम माझ्या सत्काराच्या निमित्त आलेले सूर्यवंशी काका आहे, आबा आहे, शिवाजीराव आहे, ऋषिंदर काका आहे, ही माझी फार हृदयातली टीम आहे. मी आमच्या तालुक्यात काका प्रत्येक वेळी तुम्ही नसले तरी पण विषय निघाला तर मी तुमच्या टीमचं आवर्जून कौतुक करतो. आपण सर्व टीम हे आमचा विश्वंभर फोटो स्टुडिओ त्याचा हा जालन्याला आणि फार प्रामाणिक अं, आणि धडपडे फार होतकरू आहे आणि त्याच्या सान्निध्यात आहे. मी पण एक वि- आवाहन करतो आणि मी एक शब्द देतो पोरं, की मला लहान लहान लेकरं फार आवडतात. शाळेतले अनेक अनाथ मुलं मी शिकवले. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आबाच्या तुमच्या माध्यमातून आपला परिचय झाला आणि सर्व टीम उद्या पाडवा असल्या कारणाने आमच्या घराच्या आसपास फोटो सेशनसाठी विश्वंभरनी टीम आणली आणि पांडुरंगाने या लेकराशी आमची गाठ घालून दिली. म्हणून पोरा हो, खूप तुम्ही मोठं होणारच आहे, काही विषय नाही, काही वाद नाही. जर आज एवढं टॅलेंट तुमच्यात भरलेलं आहे, आज वय किती तुमचं?
हम्म.
काहीच वय नाही ना. आणि टाटा पंच गाडी हे मुलं घेतात, हे लेकरं घेतात. म्हणून मी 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 परत आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांना विनंती करतो की बाबा हो, व्यसनापासून दूर जा आणि दिवसभर काम करा.
ज्याचं आयुष्य जातं ना तरी घेणं होत नाही.
जिथं करसान तिथं प्रामाणिकपणानं करा. तुमच्या पुढे मी एक उदाहरण आहे की सात रुपये रोजाने मी काम करून आलो. प्रामाणिक काम करा, पांडुरंग भरभरून देतो. हे लेकराला पांडुरंगाकडे आपण सर्वजण प्रार्थना करू की पोरं फार मोठे होणार तुम्ही. आज कपिल शर्मा वगैरे ही जी टीम आहे का, यांच्या पुढे जाणार आहे तुम्ही. फार फार मोठी टीम तयार होणार आहे तुमची, आहे का नाही? आणि ते शेतकरी त्यांचे वडील, त्यांचाही आदर्श घेतला पाहिजे, त्यांचंही अभिनंदन आपण केलं पाहिजे. आणि पोरं एकच सांगतो आता की तुम्हाला शुभेच्छा तर देतो, पण अर्ध्या रात्री मला आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे. आणि मी जे करायचं तेच बोलतो किंवा जे बोलतो तेच करतो, है ना काका, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं तर त्यांच्या वडिलालाही सांगतो, कोणतंही काम पडलं या लेकरासाठी तर मला तन मन धनाना कधी आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे. धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.
हा, त्याला एक व्यासपीठ व्यासपीठ करून
हा
आधी त्यासाठीच आणलं
द्यायची गरज आहे सर.
आधी
तुमच्याकडे.
हम्म.
हा हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हो हो.
अरे राहू दे, अरे राहू दे, अरे राहू दे, राहू द्या.
अरे घेऊ द्या, घेऊ द्या सर.
वा वा वा, चांगलं आहे. ग्रामीण भागातले लेक.